महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
शिवसेना उबाठा गटाचा भगवा सप्ताह व शिवसैनिकांचा निर्धार मेळावा संपन्न. वसमत वर्धमान मंगल कार्यालय या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा भगवा सप्ताह व शिवसैनिकांचा निर्धार मेळावा संपर्क प्रमुख बबनराव थोरात व हिंगोली लोकसभा खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला आहे. वसमत विधानसभेची जागा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला कशी सोडवता येईल यासाठी प्रयत्न करावे अशी विनंती संपर्क प्रमुख बबनराव थोरात व खासदार नागेश पाटील आष्टीकर यांना आणि शिवसैनिकांना केली आहे. वसमत तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. त्यामुळे वसमत विधानसभेची जागा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सोडून आणावी यासाठी अनेक वसमत विधानसभेतील शिवसैनिकांनी आपल्या मनोगतातून विनंती केली आहे. महाविकास आघाडीचा धर्म पाळून जी महाविकास आघाडीतील वरिष्ठ नेते निर्णय घेतील त्याचं पालन करणे आवश्यक आहे. होईल तेवढे आम्ही वसमत विधानसभेची जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटालाच सोडवण्याचा प्रयत्न करणारच आहोत अशीही खासदार नागेश पाटील आष्टीकर म्हणाले. उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आपल्याला बघायचे आहेत. आपण मातोश्रीचा जो काही निर्णय येईल त्याचे पालन करू असेही खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी मार्गदर्शन केले. सहसंपर्क प्रमुख सुनील भाऊ काळे, युवासेना जिल्हाध्यक्ष कन्हैया बाहेती, महिला जिल्हाध्यक्ष रेणुका पतंगे यांनी वसमत विधानसभेची जागा शिवसेनेला सोडून घेण्याची विनंती केली व उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन केले. संपर्क प्रमुख बबनराव थोरात, खासदार नागेश पाटील आष्टीकर, जिल्हा प्रमुख संदेश भाऊ देशमुख, जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, विनायक भिसे, माजी आमदार संतोष टारफे, जिल्हा प्रमुख संदेश देशमुख यांच्यासह शेकडो शिवसेनेचे पदाधिकारी तर हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
साहेब, आपल्याला या निर्धार सभेमधून आम्ही सर्व शिवसैनिक, इथं उपस्थित सर्व शिवसैनिक, बूथ प्रमुख, शाखा प्रमुख, सर्कल प्रमुख, उपतालुका प्रमुख, आपल्या तालुक्याचे सर्व पदाधिकारी इथं या निर्धार सभेतून आपण सांगसाल त्या आदेशानुसार काम तर करणारच आहेत, पण आपला आमच्या सर्वांची एक आपल्याला विनंती आहे. एकोणीसशे नव्वद पासून हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. इथं आपण या नामांतराच्या काळामध्ये या लोकांनी जेल भोगलेली आहे. नंतर प्रत्येक जेव्हा जेव्हा हे इलेक्शन व्हायचे त्यावेळेस त्यांनी बूथवर भांडणं केलेले आहेत. इथं उपस्थित खूप शिवसैनिक आहेत. आता काल परवा आम्ही सर्कलमध्ये फिरताना आम्हाला भरपूर लोकांनी विनंती केली की ही जागा आपण जास्तीत जास्त ताकद लावून इथं शिवसेनेला सोडून घ्यावी. पण मी पण त्यांना सांगितलं की हा आपला पक्ष आदेशावर चालतो, आदेश मातोश्रीचा आपल्याला मान्य करावा लागेल. युती आहे, आपली महाविकास आघाडी आहे. आता कसं कसं वाटाघाटी होतील त्याच्यावर आपलं सगळं निश्चित आहे. तरी आपण सर्वजण मिळून आपल्या थोरात साहेबाला, खासदार साहेबाला विनंती करू की ही जागा आपण जास्तीत जास्त प्रयत्न करून ही जागा आम्हाला शिवसेनेला सोडून घ्यावी. तर सर्वांना आपण सर्वजण या निर्धार मेळाव्यातून एकच निश्चय करू की जो काही आदेश येईल इथं आपण महाविकास आघाडीचा होता उत्तर तर शिवसेनेचाच आपण प्रयत्न करू. आपण सांगू साहेबांना की इथं शिवसेनेला जागा सोडून घ्या. जरी वाटाघाटीमध्ये काही कमी जास्त झालं तरी आम्ही साहेब तुम्हाला इथं उपस्थित सर्व शिवसैनिक वचन देतो, या निर्धार मेळाव्यातून आम्ही निर्धार करतो की इथली जागा ही आपण उद्धव साहेबाला पुन्हा एकदा मुख्यमंत्री करण्यासाठी जास्तीत जास्त मताने निवडून आणू. जसं आपण खासदारकीला निवडून आणलं, तीस हजार पाचशे तीस हजार पाचशे पन्नास मताची वसमत तालुक्यातून आपण लीड दिली, त्याच प्रकारे आम्ही पुन्हा एकदा येणाऱ्या विधानसभेत सुद्धा आपल्याला ज्या ज्या लोकांनी धोका दिला, ज्या ज्या लोकांनी आपल्याला संपवण्याचा, आपला पक्ष संपवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या छाताडावर बसू आणि त्यांच्या छाताडावर बसून पुन्हा एकदा भगवा झेंडा फडकवू. एवढंच आपल्याला या निर्धार मेळाव्यातून आम्ही निर्धार करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसैनिकाचे पदाधिकाऱ्यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, या ठिकाणी साहेब मला आणखी दुसरा एक आणखी जास्त आनंद झाला की बरेच जण आमचं म्हणणं आलं की नेतृत्व खरंय सर, कारण आम्ही कधी नेत्यासारखं वागलोच नाही, आम्ही नेहमी कार्यकर्त्यासारखंच वागलो. आणि कार्य आणि या ठिकाणी साहेब तुम्हाला फार मोठी संधी आलेली आहे या ठिकाणी पक्षाला की वसमत विधानसभेचा येणारा आमदार हा कार्यकर्ताच होईल, हा आपला तुम्हाला आणि ही संधी आपण दौडू नाही. त्यामुळं येणारी वसमत विधानसभा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षालाच भेटली पाहिजे. या ठिकाणी आपण खंबीर राहू. आम्ही पक्षात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.